हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार करणार संजय राऊतांचं काँग्रेस श्रेष्ठींना पत्र. पत्रामुळे काँग्रेस श्रेष्ठींचं शिवसेनेवर नाराजी. उद्धव ठाकरे समोर युतीबाबत राज ठाकरेंची सावध भूमिका, तर राज ठाकरे भूमिका मांडण्यास समर्थ, राऊतांची प्रतिक्रिया. दादरमध्ये मात्र लागले ठाकरे बंधूंचे आकाशकंदील. मातोश्री परिसरामध्ये शिंदेच्या शिवसेनेची बॅनरबाजी. यंदा मुंबईचा महापौर हा शिवसेनेचाच होणार अशा आशयाचा बॅनर ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचण्याचा करण्यात आला प्रयत्न. सलमान खानचे वडील सलीम खान यांनी घेतली राज ठाकरे यांची भेट. शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरे यांच्यासह कुटुंबांची घेतली भेट. महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांच्या निवडणुका टाळण्याचा हा रिपीट महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांचा निवडणुका टाळण्याचा हा डाव, विरोधकांच्या निवडणूक पुढे ढकलण्याच्या मागणीवर भाजपचं टीकास्त्र. महाराष्ट्रीय कार्यकर्त्यांच्या निवडणुका टाळण्याचा हा डाव, विरोधकांच्या निवडणूक पुढे ढकलण्याच्या मागणीवर भाजपचं टीकास्त्र. निवडणुका पुढे ढकलण्याची भूमिका ही मविआ कार्यकर्त्यांना पटणारी नाही, केशव उपाध्यायांची टीका. राज ठाकरेंच्या आरोपानंतर कांदिवलीतील मतदार यादीतील घोळ समोर. महेंद्र चव्हाण आणि नंदिनी चव्हाण या बाप लेकींचा पत्ता चुकीचा, यादीतील पत्त्यावर दोघांचे वास्तव्य नसल्याचं आलं समोर. ठाण्यामध्ये भाजपप्रमाणे शिंदेच्या शिवसेनेची स्वबळाची तयारी आनंद आश्रमात पार पडली. शिंदेच्या शिवसेनेची बैठक. खासदार नरेश म्हस्के सोबतच्या बैठकीमध्ये माजी नगरसेवकांचा स्वबळाचा सूर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालानंतर राज्यपाल नियुक्त आमदार आणि महामंडळ वाटपाच्या नियुक्त्या केल्या जाणार. निवडणुकीतील कामगिरीवरून महायुतीतील नेत्यांची वर्णी लागण्याची शक्यता. पक्षाकडे लक्ष द्या, तुमच्या कामाचं मूल्यांकन सुरू. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी संघाकडून भाजप मंत्र्यांना समज. पक्षांतर्गत कुरबुरी असतील तर त्या मिटवण्याच्या सूचना. आणि आमदार संग्राम जगतापांच्या आवाहनानंतर नगरमध्ये हिंदूंच्या दुकानांबाहेर भगवे झेंडे, तर उरलेल्यांनी तिरंगा लावा, एमआयएमची भूमिका. हिंदुत्ववादी संघटनांकडून जगतापांच्या प्रतिमेलाही दुग्धाभिषेक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.